कीर्तनही झालं नाही तर पुन्हा माणसाने यांचं कीर्तन सुरू झालंय. त्याच्यामुळं मी वारकरी म्हणून मलाही काही बोलायचा अधिकार आहे आणि त्यांच्यावर माझ्यावर प्रेम होतं, म्हणून मी महाराजाला म्हणलं मला बोलायचं आहे. दोधे महाराजांचा आदर्श तुमच्या आमच्या नजरेसमोर राहील हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि दोधे महाराजांनी जो विचार दिला, कारण की हा महाराष्ट्र हा माझा देश संतांची ऋषीची भूमी आणि वारकऱ्याची भूमी. एक एक वारकरी असे जन्माला आले, शेवटी माणूस जन्माला आलो तो मरतच असतो, कोणी असो. पण मी शेवटचं वाक्य सांगतो, देवानी तीन पानं लिहायचे ठरले. एक पान लिहिलंय पहिलं जन्माचं देवान लिहिलंय आणि शेवटचं देवान लिहिलंय, मधलं पान आपल्याला लिहायचं आणि ते पान चांगलं लिहून गेले दोधे महाराज, याचा आनंद आहे. म्हणून तुम्ही आम्ही जे आलो इथं, मी माझ्या वतीने भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचे अध्यक्ष आणि बदनापूर अंबड विधानसभेच्या वतीने महाराजाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली करतो आणि पुन्हा एकदा बाबाच्या चरणी नतमस्तक होतो आणि मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. कारण की बाबा गेल्यानंतर एवढे मोठे लोक मला कधी भेटतच नाही, तीर्थांतच भेटते, म्हणून मला तिसऱ्यांदा तुम्ही निवडून दिलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो आणि तुम्हालाही धन्यवाद देतो.